कुण्या काळी काँग्रेसचा विशेषतः माजी मुख्यमंत्री राहिलेल्या शीला दीक्षित यांचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ म्हणजे नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघ. पण दोन हजार तेराला आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेसचा हा बालेकिल्ला खेचून आणला आणि स्वतः मागील दोन विधानसभा निवडणुकांमध्ये विजयी झालेत. त्यानंतर ही केजरीवालांची तिसरी निवडणूक असणार आहे. पण यंदा केजरीवालांसमोर दोन बड्या पक्षांच्या मोठ्या उमेदवारांचं आव्हान असणार आहे. आता ते उमेदवार नेमके कोणते आणि आव्हान काय समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अरविंद केजरीवाल विरुद्ध Parvesh Sharma आणि विरुद्ध संदीप दीक्षित अशी तिरंगी लढत नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात होणार आहे. खरं तर दिल्ली विधानसभा निवडणुकीतला सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा असणारा, सर्व राजकीय पक्षांच्या महत्त्वाकांक्षा वाढवणारा आणि दिल्लीचा मुख्यमंत्री ठरवणारा मतदारसंघ म्हणून याकडे पाहिलं जातं. शिवाय मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ म्हणूनही नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघाची एक वेगळी ओळख आहे. कारण दोन हजार तेराला केजरीवालही याच मतदारसंघातून लढले आणि मुख्यमंत्री झाले. तरी केजरीवालांआधी काँग्रेसच्या नेत्या दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांनीही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेरा या काळात याच मतदारसंघातून निवडून येऊन दिल्लीचा कारभार हाकला. तर दोन हजार तेरा नंतर केजरीवाल याच मतदारसंघातून निवडून येत आहेत आणि राजधानी दिल्लीवर वचक ठेवून आहेत. तिकडे नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात यंदा आपच्या अरविंद केजरीवालांविरोधात निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत दोन उमेदवार. हे दिल्लीच्या माजी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत. ते उमेदवार कोणते तेही सांगते. पहिले उमेदवार म्हणजे भाजपचे पर्वेश शर्मा. पर्वेश शर्माबाबत सांगायचं झालं तर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग शर्मा यांचे सुपुत्र आहेत. परवेश हे एक प्रमुख राजकारणी आहेत. लोकसभेला पश्चिम दिल्ली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. दोन वेळा खासदार म्हणून काम पाहिलं आहे. तर दोन हजार चौदा साली पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणीस सालीही ते पुन्हा निवडून आले. त्यावेळी परवेश शर्मांनी दिल्लीच्या इतिहासात सर्वाधिक फरकाने विजय मिळवला होता. तर दुसरे उमेदवार म्हणजे काँग्रेसचे संदीप दीक्षित. काँग्रेस उमेदवार संदीप दीक्षित म्हणजे दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचे ते चिरंजीव आहेत. पूर्व दिल्लीचे प्रतिनिधित्व करतात. दोन हजार एकोणीस साली माजी लष्कर प्रमुख बिपिन रावत यांच्यावर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संदीप दीक्षित पहिल्यांदा चर्चेत आले होते. त्यानंतर त्यांनी माफी मागितली होती. तरी दोन हजार तेराच्या निवडणुकीत आईचा पराभव करणाऱ्या अरविंद केजरीवालांचा बदला संदीप दीक्षित घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपच्या केजरीवालांविरुद्ध भाजप आणि काँग्रेस या दोन्ही बड्या पक्षांकडून माजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव रिंगणात आहेत आणि या दोघांच्या तुलनेत केजरीवाल शिक्षण, आरोग्य सेवा आणि लोकांना आर्थिक फायदे आणि मूल्य प्रदान करण्याच्या क्षेत्रामध्ये उजवे ठरत आहेत. तरी त्यांच्या परिणामस्वरूप यंदा तिरंगी लढतीत मतदार राजा कुणाला जिंकून देईल, आपल्याला याविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.